नमस्कार, मी सोनाली. मी आज भोगी स्पेशल तिळाची भाकरी कशी करायची याची एक अनोखी पद्धत तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीठ घेतलं आहे, यामध्ये एक पाव चमचा मीठ घातले मी. तुम्ही पण घाला, भाकरी चव लागते मिठामुळे. आणि एक दोन तीन चमचे तीळ ह्या पिठामध्येच मी टाकणार आहे. दोन भाकरीसाठी एक अर्धी वाटी होईल इतकी उतवणीसाठी आपण पाणी घालूया तव्यामध्ये. पाणी पूर्ण उकळलं की पिठामध्ये ओतायचं. पीठ पूर्ण असं एकजीव करून घेऊया पहिला. आता यामध्ये आपली उतवणी ओतूया. उतवणी घेतल्यामुळे आपल्या भाकरी फाटत नाहीत, त्यामुळे उतवणी शक्यतो घेत चला. आता आपण हे पीठ पूर्ण मळून घेऊया. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, खसाखसा मळून घ्यायचं पीठ. पाणी थोडं थोडंच ओतायचं यात, एकदम पाणी ओतायचं नाही. आपल्या अंदाजाने थोडं थोडं आपण जरा जरा असं पाणी घेऊन हे पीठ मळायचं. आपण पिठात तीळ घातल्यामुळं सगळीकडे ह्या भाकरीला खाली आणि वरती दोन्ही बाजूला तीळ लागणार आहेत. आपण असे पीठ मळून घेऊया. पीठ पूर्ण खसाखसा मी मळून घेतले. बघा, अशा पद्धतीनं मऊ मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं. आता दोन भाकरी आपण करणार आहोत याच्या. एक गोळा मी इथं साईडला ठेवते. तवा पूर्ण कडक तापवायचा. आपण पिठातच तीळ घातल्यामुळे आपल्याला वरून तीळ लावायची काही गरज नाही. भाकरीचा अंदाज घेत अशी भाकरी थापायची की जेणेकरून एका बाजूला जाड एका बाजूला पातळ होणार नाही. मी असं दोन्ही हाताने थापते. हाताला मधून मधून असं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे भाकरीचं पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आणि भाकरी आपली फाटणार नाही.
तवा कडक तापलाय आपला. आता आपण यात आपली थापलेली भाकरी टाकूया. भाकरीला असं पाणी लावून घ्यायचं. उलाटण्याच्या सहाय्यानं आधी कडा उचलायची आणि मग भाकरी पलटून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपले तीळ किती सरबरीत असे वर भाकरीवर आलेले आहेत. ही भाकरी भाजेपर्यंत आपण दुसरी भाकरी थापून घेऊया. असं हाताला मधून मधून पीठ लावून घ्यायचं. आपली तव्यातली भाकरी भाजून झालेली आहे. असं उलाटण्याच्या सहाय्यानं बघायचं. बघू शकता तुम्ही भाकरी आपली कशी भाजली आहे मस्त खरपूस अशी. डब करायची याला तव्यातच आणि उलाटण्याच्या सहाय्यानं असं दाबायचं, जेणेकरून खालचा सगळा भाग भाजला जाईल. अशा कडा भाजून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी खरपूस अशी भाजली आहे आपली भाकरी आणि तीळही अगदी सरबरीत भाकरीवरती आलेले आहेत. आपण पिठात तीळ घातल्यात. आता ही भाकरी झाली आहे आपली. दुसरी भाकरी आपण भाजून आपण दुसरी भाकरी पण अशाच पद्धतीने भाजून घेऊया. पाणी लावून घ्यायचं भाकरीला.
भाकरी पलटून घ्यायची. तुम्हाला वरती तीळ दिसत असतील, किती सरबरीत असं तीळ भाकरीवरती दिसायला लागलेत. भाकरी आता पलटून घेऊया. अशी भाकरी मस्त खालून पण भाजून घ्यायची. बघा आपली भाकरी किती छान भाजलेली आहे. तव्यातच भाजून घेणार आहे मी. अशा कडा दाबायच्या म्हणजे भाकरीच्या कडाही छान भाजल्या जातील, कच्च्या राहणार नाहीत. अशी पूर्ण चारी बाजूनी ही भाकरी भाजून घ्यायची. गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता तीळ किती सरबरीत ह्या भाकरीवर सुद्धा आलेले आहेत. खमंग कुरकुरीत हिवाळा स्पेशल आणि भुगीसाठी आवर्जून केली जाणारी ही भाकरी किती मस्त आणि कुरकुरीत झाली आहेत बघा. आणि पूर्ण सरबरीत तीळ सगळीकडे दोन्ही बाजूला भाकरीच्या लागलेल्या आहेत. त्यामुळे आपली ही भाकरी दोन्ही बाजूनं तिळानं आपण भाजून घेत तीळ लावून आपण भाजून घेतलेली आहे. तरी ही भोगी स्पेशल तिळाची भाकरी तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.